खरं तर खरं तर आता मराठा बांधव jarange patil यांनी सांगितल्याप्रमाणे मुंबईच्या दिशेने कूच करत आहे, याविषयी काय सांगणार आपण?
आज अधिकारी आले भेटायला, पण त्यांनी फक्त माहिती नाही आले होते आणि आरक्षणाचा कोणताही विषय आणि ते मुद्दा नाही. आणि jarange patil मराठ्याच्या गरजवंत लेकरासाठी आरक्षण लढ आरक्षण आणण्यासाठी कुणबी कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी आज मुंबईला कूच करायला आम्ही लोणावळ्याच्या पुढे आलो आणि आमचा पनवेलला दुपारचा टाइम होता, पण आता आम्हाला पनवेलच रात्री बारा एक वाजल. आम्ही अशीच सकाळी सकाळी आठ नऊ वाजता पोहोचू.
बरोबर. आतापर्यंत ताफा कमी होत नाही, वाढतच चाललेला आहे. त्या कारणाने शासनाला कुठेतरी जाग यायला पाहिजे, पण शासन तर वेळ काढूपणा करत आहे. तर याविषयी काय प्रतिक्रिया असणार आहे? मराठा बांधवांना कशा प्रकारे आपण मेसेज देणार आहोत?
शासन जे कल्पना करत आहे तरी आम्ही मुंबईला जाणार आणि सगळे मराठा बांधव आता मुंबईकडे कूच करावे, गावातून निघाले आपली आपली शिदोरी घेऊन. मुंबईत आमची जेवायची नाही व्यवस्था झाली तरी आम्ही स्वतः करणार. फक्त शासनानं आमची फक्त संडासची व्यवस्था करावी एवढीच विनंती आमची.
बरोबर आहे. अशा प्रकारे अं, पाटलांनी प्रतिक्रिया दिलेली आहे आणि मोठ्या संख्येने आपला मराठा बांधव या ठिकाणी आता मुंबईकडे निघालेला आहे. तर राहिलेले बंधू सुद्धा तशाच प्रकारे मोठ्या प्रमाणात गावाकडून निघा अशीच एक विनंती करतो. जय शिवराय. गाडीजवळ उभं राहू. ताफा घेतो ना आहे. मोठ्या प्रमाणात ताफा निघलेला आहे. जशा प्रकारे लोणावळा या ठिकाणी मराठा समाज थांबलेला होता jarange patil यांच्या म्हणण्यावर, त्या एवढ्याच ताकदीनं हे मराठा समाज आता परत मुंबईच्या ठिकाणी निघालेला आहे, कूच करत आहे. तर अशा प्रकारे जस सुरुवातीला सुद्धा जशा प्रकारचा जोश होता त्याही पेक्षा आता मोठ्या प्रमाणात जोश आपल्याला पाहायला मिळत आहे. पाटील आपल्या पाठीमागायचे आहेत. पत्रकार परिषद सुद्धा चालू आहे.